विवाहासाठी मुलाचे व मुलीचे पत्रिकेमध्ये किती गुण जुळले आहे ते पाहून अठरापेक्षा जास्त गुण जुळले तर दोघांचे लग्नेश यांची मैत्री आहे का ते पाहावे व इतर ग्रहयोग चांगले जमत असल्यास पंधरा गुण जमले तरी लग्न जमवण्यास हरकत नाही. पण पंधरापेक्षा कमी गुण जमले तर पत्रिका एकमेकांशी जुळत नाही. अशा वेळी संसार सुखात अडचण येते व स्वभाव अजिबात जमत नाही किंवा पैशाच्या दृष्टीनेही घर खाली येणे असे होते. विवाहासाठी कुंडली जमवताना खालील मुद्दे लक्षात घ्यावे. पहिला मुद्दा, दोघांच्याही राशी प्रीती षडाष्टक योगामध्ये असाव्या, म्हणजे भांडणे झाली तरीही नवरा बायको परत एकत्र येतात. दुसरे सूत्र, दोघांचेही मंगळ व शुक्र यांच्यामध्ये शुभयोग असावा, म्हणजे दोघांमध्येही आकर्षण राहते. उदाहरणार्थ मुलाचा मंगळ पंचमात आहे व मुलीच्या पत्रिकेमध्ये तिचा शुक्र नवम स्थानामध्ये आहे किंवा सप्तमात आहे किंवा पंचमात असेल तरीही अशा वेळी दोघांचाही मंगळ व शुक्र यांच्यामध्ये शुभयोग आहे. तिसरे सूत्र म्हणजे दोघांचेही लग्नेश एकमेकांच्या केंद्रात किंवा कोणामध्ये किंवा लाभयोगामध्ये असावे. म्हणजे मुलाचा लग्नेश शनी आहे व मुलीचा लग्नेश शुक्र आहे तर मुलाच्या पत्रिकेमध्ये शुक्र केंद्रस्थानात किंवा कोणस्थानामध्ये असावा व मुल मुलीच्या पत्रिकेमध्ये शनी केंद्रस्थानात किंवा कोणस्थानामध्ये असावा किंवा लाभयोगामध्ये असावा. चौथे सूत्र, दोघांचाही लग्नेश व सप्तमेश यांच्यामध्ये शुभयोग असावा. उदाहरणार्थ दोघांचाही सप्तमेश रवी आहे तर मुलाचा रवी हा तिसऱ्या स्थानामध्ये आहे व मुलीच्या पत्रिकेमध्ये पाचव्या स्थानामध्ये आहे तर रवीचा लाभयोग झाला आहे, म्हणजे हा शुभयोग झाला आहे. असे सूत्र लग्नेशालाही लावून पाहावे. दोघांचेही लग्न एकमेकांच्या षडाष्टक किंवा द्विद्वादशक योगामध्ये नसावे, म्हणजे मुलाच्या लग्नापासून मुलीचे लग्न बाराव्या स्थानामध्ये नसावे. उदाहरणार्थ मुलाचे लग्न मिथुन आहे तर मिथुनपासून बारावी रास ही वृषभ रास येते, त्यामुळे मुलीचे लग्न हे वृषभ नसावे. सहावे महत्त्वाचे सूत्र म्हणजे दोघांचेही पंचमेश समसप्तमयोग किंवा प्रतियुती योग अशामध्ये अशा शुभयोगामध्ये असावे. प्रतियोग हा शुभ मानलेला आहे. पंचमापासून संतती सुख पाहतात. अशा वेळी दोघांचेही पंचमेश शुभयोगामध्ये असावेत. म्हणजे मुलाचा पंचमेश शुक्र आहे व मुलीचा पंचमेश बुध आहे. मुलाचा शुक्र तिसऱ्या स्थानामध्ये आहे व मुलीचा बुध नवमात आहे. अशा वेळी पंचमेश हा शुभयोगामध्ये आहे. आता शेवटचे सूत्र, नवम स्थानामध्येही असे शुभयोग असावेत. नवम स्थान हे भाग्याचे स्थान आहे. लग्नानंतर आपले जीवन चांगले असावे असे प्रत्येकाला वाटते. दोघांच्याही नवमेशाचे शुभयोग असावे. ग्रहयोग चांगले जमल्यास मंगळाचा दोष फारसे वाईट परिणाम देत नाही.
या सात आठ स्थितीपैकी दोन किंवा तीन स्थिती जरी पत्रिकेमध्ये असल्या तरीही लग्न जुळवण्यास हरकत नाही. पुढील भागामध्ये सुखी विवाहासाठी गुणमेलन कसे असावे हे आपण पाहणार आहोत. धन्यवाद.